बाबा कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी जिल्हाध्यक्ष म्हणून निलंबनाचा घेतलेला निर्णय हा पक्षाच्या घटनेच्या चौकटीत राहूनच घेतलेला आहे त्यावर आपण ठाम असून याबाबत पक्षाच्या संकेतानुसार संबंधित सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली असल्याचं सांगतानाच पक्षाच्या हिताच्या आड येणाऱ्या किंवा पक्षविरोधी कारवाई करणाऱ्या पक्षातील कार्यकर्त्यांसंदर्भात यापूर्वी अशा कारवाई केल्या असून ही कारवाई कायम राहील असं प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना केलं सगळ्याच पत्रकार मित्रांचं स्वागत करतो कालपासून कुडाळ नगरपंचायतच्या नगरसेवकांचं नगर केलेलं निलंबन या विषयावर थोडस उलटसुलट चर्चा सुरू होती तर या सगळ्या विषयामध्ये कुडाळ नगर पंचायतच्या भारतीय जनता पार्टीच्या सहा नगरसेवकांवर भारतीय जनता पार्टीतून पार्टीतून निलंबन केल्याचं पत्र त्यांना दिलेलं आहे आणि मला वाटतं की हे पत्र भारतीय जनता पार्टीच्या घटनेच्या चौकटीत राहून दिलेलं आहे आणि ते बिलकुल रास्त आहे भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याची निश्चित अशी एक घटना आहे आणि मग जो पदाधिकारी असेल विशेषतः अध्यक्षीय पार्टी आहे आणि त्याच्यामुळे त्या घटनेने ते अध्यक्षांना काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे निलंबन केलेलं आहे जिल्हाध्यक्ष या नात्याने आणि अशा प्रकारचं निलंबन करताना घटनेमध्ये आणि काही गोष्टी अंतर्भूत आहेत त्या वरिष्ठांची या विषयामध्ये जी काही भारतीय जनता पार्टीची रचना आहे तर त्या रचनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा अपेक्षित असते आणि तशा प्रकारची चर्चा या विषयामध्ये संघटक मंत्री असतील मंत्री असतील प्रदेशाचे सरचिटणीस असतील प्रदेश अध्यक्ष असतील किंवा माननीय मुख्यमंत्री असतील या सगळ्यांच्या निदर्शनास वस्तुस्थिती आलेली होती आणि त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे हे निलंबन या निलंबन या विषयावर मी ठाम आहे सन्माननीय खासदार राणेसाहेब हे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांची उठबस किंवा त्यांचं वावरणं हे भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय पातळीवरील वरिष्ठ नेत्यांच्या समवेत असतं अशा वेळी राणेसाहेब नेतृत्व करत असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांचा दुसऱ्या पक्षात प्रवेश होणं किंवा भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील यांनी पक्ष बाधा होईल असं वर्तन करणं हे आपल्याला अपेक्षित नाही त्यामुळे राणेसाहेबच्या ज्या जोमाने नेतृत्व करतात त्यांच्या प्रतिमेला काहीसे साजेसं नाही म्हणून अशा प्रकारचे कार्यवाही जिल्हाध्यक्ष या नात्याने मी केलेली आहे आणि हा विषय केवळ इतक्याप्रद्दाच मर्यादित नाही तर मागील निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा पक्षविरोधात किंवा पक्षाची शिस्त न मानताना ज्यांनी काम केलं होतं त्यांचं पण निलंबन आपण केलेलं होतं त्यामुळे कुडाळ नगरपंचायतच्या नगरसेवकांचं नगर झालेलं नियमन निलंबन हे जिल्हाध्यक्ष म्हणून मला अजून एक रास्त वाटतं कारण ते, ते वरिष्ठांशी चर्चा करून आपण केलेलं आहे आमचा दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल